Shri Swami Samarth. नमस्कार मंडळी, मी Meena Tulaskar. आज मी तुम्हाला फ्लॉवरची भाजी दाखवणार आहे हिरवी मिरची घालून. चला तर मग बघूया साहित्य. हा बघा, हा फ्लावर आहे, मी उकडून ठेवला आहे, पाव किलोच्या वर आहे, उकडून ठेवला आहे. मीठ काही घातलेलं नाही, नुसताच उकडून ठेवला आहे तो. त्याच्यामध्ये फोडणीसाठी कांदा, 3 कांदे आहेत मध्यम आकाराचे, हे 4 मिरची आहेत बारीक करून ठेवले आहेत मधून चिरून, कढीपत्ता फोडणीला, थोडंसं खोबरं, कोथिंबीर आणि फोडणीसाठी तेल, हिंग, मोहरी, हिंग आणि मोहरी आणि हळद, चवीला मीठ आणि थोडी साखर घालायची आहे, ती नंतर मी दाखवेन घालते वेळी. आता मी गॅस चालू करते. आता हे बनवायला आपल्याला काही वेळ लागणार नाही आहे, कारण फ्लावर उकडलेलाच आहे, त्याच्यामुळे वेळ लागणार नाही जास्त. तोपर्यंत हे पाणी पण काढून घेते मी. आता कुकर तापला आहे माझा. आता याच्यामध्ये पहिला कढीपत्ता टाकून घेते, कारण कढीपत्ता जरा मी असंच करते म्हणून तुम्हाला दाखवते. कढीपत्ता जरा बारीक करून घेते. बारीक केल्यानंतर थोडा चांगला लागतो तो. प्रत्येक वेळी करते वेळी मी असंच करते, त्यामुळे कसं अंगावरती थोडं पाणी उडत नाही, धुवून घेतो ना आपण कढीपत्ता. आता गॅस मी बारीकच ठेवला आहे करून, मग अशी फास होता, गरम व्हायचं होतं तेव्हा. आता 3-4 चमचे तेल घालून घेते. तेल टाकलं आहे, आता हिंग टाकते 1 चमचा. कढीपत्ता आता चांगला भाजला आहे, 1 चमचा घातला हिंग, मोहरी अर्धा चमचा, मोहरी घातली. आता जरा तडतड होईल मोहरी चांगली. आणखी 2 चमचे जरा तेल घालते, थोडं कमी वाजते. आता गॅस थोडा फास्ट करते. आता मोहरी पण बरी हे झाली आहे, भाजली आहे त्याच्यामध्ये. आता मी कांदा घालते. कांदा बरा चांगला परतून घ्यायचा.
गॅस फासच ठेवला आहे, मग ते बारीक केलेला मध्ये थोडा वेळ परतवायचं. ताबडतोब मिरची पण घालून घेते. हे 4च मिरची आहेत, पण हे मधून मी कापून हे केलंय ना, चिरले आहेत म्हणून ते जास्त वाटत आहेत. आणि तिखट कमी आहे, तुम्हाला तिखट जास्त हवे असेल तर तिखटाचे पण घ्यायचे मिरची. आम्ही तिखट जास्त खात नाही म्हणून आम्ही तिखटाची मिरची नाही घेतली आहे. जर तिखट हवी असेल भाजी तर तुम्ही तिखट पण घेऊ शकता. चांगला आता भाजू दे. आता ह्याच्यामध्ये मीठ घालून घेते 1 ते 1.5 चमचा, म्हणजे आपल्याला आपल्या चवीप्रमाणे आहे. थोडंसं जास्त घाल. ह्याच्यामध्ये मी उकडते वेळी मीठ घातलेलं नाहीये फ्लावरमध्ये, काहीच नाही घातलं, फक्त नुसता उकडून घेतलं, म्हणजे शिजलं काय ते मिरचीची भाजी. आता गॅस स्लो करते थोडा. आता ह्याच्यामध्ये आपण फ्लावर ओतून घेऊया. उकडलेलं आहे त्यामुळे वेळ लागत नाही भाजीला. आता याच्यामध्ये आपण हे घालून घेऊया, हळद घालून घेऊया. हळद तुम्हाला पाहिजे तेवढी तुम्ही घाला, मी अर्धा चमचा घालणार आहे आणि थोडीशी. किती छान दिसते बघा, मस्त होते भाजी. आता आपण याच्यामध्ये साखर घालूया अर्धा चमचा, अर्धा म्हणजे थोडीशी चवीपुरती अशी साखर, पण साखर हवीच तर चांगली लागते ही भाजी. आता हे सगळं आपण परतून घेऊया. कशी छान दिसते बघा, फ्लावरची अशी भाजीच वाटत नाही. उकडले त्यामुळे ते लगेच होते भाजी, वेळ लागत नाही. आता याच्यामध्ये आपण खोबरं पण घालून घेऊया. आता 2 मिनिटासाठी फक्त मी झाकण ठेवणार याच्यावर.
2 मिनिटासाठी फक्त. आता 2 मिनटं झाली, आता उघडून बघूया. गॅस मी बारीकच ठेवला आहे, आता फास्ट नाही केला अजिबात. चांगली वाफ आली याला. आता याच्यामध्ये आपण कोथिंबीर घालून घेऊया. पाणी अजिबात सुटलं नाही, कारण सगळं पाणी आपण गाळून घेतलं ना ह्याला. आता याच्यावर मी कोथिंबीर घालते आणि थोडंसं परतून घेते. नंतर तुम्ही वरती शिवरवायचे तर शिवरू शकता. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि खूप खूप धन्यवाद. कमेंट कोणी काहीच करत नाही, सबस्क्राईब पण करत नाही. आता झाली भाजी पूर्णपणे. आता 2 मिनटासाठी फक्त आता कोथिंबीर टाकली म्हणून 2 मिनटासाठी झाकण मारते आणि गॅस बंद करते. गॅस बंदच करते आता, कारण ते आतल्या आतमध्ये हे होईल, ते शिजेल थोडी झाकण मारल्या कारणाने. गॅस बंद.